हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण बघूया एखाद्या खराब झालेल्या मोटरेचं रेड्युसर बदलणे. शिक्षकाची ड्युटी करत असताना सगळ्या प्रकारचे कामाचे अनुभव आम्ही घेतले आहेत. यामध्ये छोट्याशा कामासाठी कधीकधी प्लंबर मिळत नाही आणि आमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः हा एक प्रयोग करत आहे. या ठिकाणी आमच्या या जळालेली मोटर होती, हिचा रेड्युसर खराब झाला होता. हे पाणी वरती नेण्यासाठी या ठिकाणी लिकेज मारत होतं आणि याच्या आट्या स्लिप झाल्यामुळे हे बदलायचं काम पडलं. तर मग आम्ही हे स्वतः बदलण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही वॅक्स ब्लेडच्या साहाय्याने या ठिकाणी हे कट करत आहोत. आमचे सर्व शिक्षक स्टाफ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि हे मी या ठिकाणी रिमूव्ह केलेलं आहे. खालचा पार्ट या ठिकाणी मी या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि वरचा पार्ट या ठिकाणी मला रिमूव्ह करायचा आहे. आणि अलीकडचा रेड्युसर हा ओके आहे. खालचा हा आमच्या शुद्ध आरो पाण्याचा पाण्याचा हा पंप आहे, खराब झाला होता. त्यासाठी याला खोल फिटिंग करावी लागते म्हणून रेड्युसर असला पाहिजे. तर याच्यामुळे खोल फिटिंग सोपी होते. आता मी हे खालचा रेड्युसर या ठिकाणी फिक्स करतोय. हा एकदम ओके परिस्थितीत बसलेला आहे. वरती या ठिकाणी मला रेड्युसर लावायचा आहे, पण ते लावण्यासाठी अगोदर मला या पाईपाचा वरती जो असलेला जुना पार्ट आहे तो पहिल्या रेड्युसरला मॅच होणार नाही, म्हणून हा मला रिमूव्ह केला पाहिजे. तर यासाठी मला हे काढण्यासाठी मी अंदाज बघतोय की याला मला व्हॅक्स प्लेटच्या साहाय्याने काटावं लागेल. तर मी आता याला कट करतोय आणि हे कट केल्याशिवाय पर्याय नाही आहे, त्याच्याशिवाय नवीन रेड्युसर बसणार नाही आहे. कारण रेड्युसरचे दोन्ही पार्ट जे असतात तर त्या मॅच झाले पाहिजे, त्यासाठी मला याला कट केलं पाहिजे. तर मी याला कट केलेलं आहे आणि आता मी माप घेतोय. यामध्ये बरोबर तंतोतंत तेवढं माप आहे. या ठिकाणी क्लिपिंग करूनही जमू शकतं, पण मी तसं करणार नाही. मी डायरेक्ट या ठिकाणी आता रेड्युसर लावतोय. हे माझ्या हातात सोल्युशनची ट्यूब आहे. या ट्यूबच्या साहाय्याने मी आता हे फिक्स करतोय, कारण हे माप तंतोतंत झालेलं आहे, मी तर बघितलं आहे अंदाज. तर हा खालचा पार्ट मी पहिले बसवतोय. याला चांगल्या प्रकारे मी सोल्युशन लावून घेतोय, कारण इथं काही कॉम्प्रोमाइज करता येत नाही. याला फिक्स करायचं आहे. एक दणका देऊन मी त्याला फिक्स केलं आहे. आणि आता वरचा पार्ट बसवताना एक लक्षात घ्यायचं आहे की याच्यावरून बसणाऱ्या ज्या आट्याचा पार्ट आहे तो आपला वरती गेला पाहिजे, नाही तर तो खाली राहून जायचा, पुन्हा काढावा लागेल. त्यासाठी हा बांगडीसारखा पार्ट बघा मी आता फिक्स करतोय बसून आणि हा फिक्स झाला आहे. म्हणजे हे खोलून पुन्हा मोटर बाजूला करू शकतो आणि हे बसवून पुन्हा आपण मोटर या ठिकाणी लावू शकतो. तर हे फिक्स झालं आहे आणि आता मी मोटर चालू केलेली आहे, ती टेस्टिंग करतोय. तर नॉर्मली एक एक थेंब पाणी येताना मला या ठिकाणी दिसतंय, परंतु ते काही विशेष नाही आहे, कारण क्षार साचून ते बंद होऊन जाईल. परंतु ते शंभर टक्के सक्सेस झालं आहे. थोडंसं पाण्याचे डॉट या ठिकाणी आलेले आहेत, पण ते काही नगण्य आहे, त्याच्यामुळं काही फरक पडणार नाही. आता मोटर चालू आहे आणि आपलं हे काम यशस्वी झालेलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने छोट्या मोठ्या कामाचं आपणही करू शकता आणि घरगुती कामासाठी, छोट्या कामासाठी प्लंबर मिळत नाही, तर आपण अशा पद्धतीने करू शकता. आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye.